पावसाळ्यामध्ये जर केसांची काळजी व्यवस्थित घेतली नाही तर आपल्याला केसांच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात, जसं की केसांमध्ये कोंडा होणे, केसात फंगल इन्फेक्शन होणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचंड प्रमाणात केस गळणे. पावसाळ्यामध्ये जास्त करून केस गळतीची समस्या जी आहे ती खूप पाहायला मिळते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 7 अशा tips शेअर करणार आहे ज्या जर तुम्ही फॉलो केल्या तर पावसाळ्यात देखील तुमचे केस जे आहेत ते सुंदर, दाट आणि चमकदार दिसणार आहेत. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. आता नंबर 1ची जी टीप आहे ती म्हणजे आहे केस धुण्याबाबत. आता तुम्हाला माहितीच आहे की पावसाळ्यामध्ये जे वातावरण असतं ते खूप दमट असतं, हवेत आर्द्रता जास्त असते, त्यामुळे आपले केस जे आहेत ते 1-2 दिवसामध्येच खूप चिवट होतात, चिकट होतात, तेलकट होतात. सो अशा वेळी आपल्याला फक्त आठवड्यातून एकदा केस न धुता आठवड्यातून दोनदा केस धुवायचे आहेत. यासाठी तुम्ही शॅम्पू जेव्हा वापरताल तेव्हा तो शॅम्पू देखील तुम्ही अँटी dandruff वापरू शकता, कारण पावसाळ्यामध्ये जे आहे ते dandruff किंवा फंगल इन्फेक्शन जे आहे ते खूप जास्त प्रमाणात होतं. त्यामुळे अशा वेळी तुम्ही अँटी dandruff शॅम्पूने केस धुतले तर कोंडा जो आहे तो कमी होतो आणि फंगल इन्फेक्शन वगैरे देखील होत नाही केसांमध्ये. आता नंबर 2ची जी टीप आहे ती आहे केसांना तेल लावण्याबाबत. आता केसांना तेल जे आहे ते पावसाळ्यात तुम्हाला लावायचं तर आहे, पण त्याचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला कमी ठेवायचं आहे. म्हणजे इतर वेळेस जर तुम्ही तुमच्या केसांना 4 चमचे तेल वापरत असाल तर अशा वेळी पावसाळ्यात तुम्हाला 2च चमचे तेल तुमच्या केसांसाठी वापरायचं आहे. म्हणजे त्याची क्वांटिटी जी आहे ती तुम्हाला कमी करायची आहे, कारण पावसाळ्यामध्ये आधीच आपल्या केसांमध्ये खूप मॉइश्चर असतं, तेलकटपणा असतो आणि अशा वेळी जर ते केस गळत असतील तर त्यात ते आपण आणखीन तेल जास्त लावलं किंवा गळत जरी नसतील तरी अशा वेळेस जर तुम्ही खूप जास्त तेल लावलं आणि खूप छान चंपी केली केसांची तर केस जे आहेत ते गळू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला पावसाळ्यात जे आहे ते तेल तर लावायचं आहे पण त्याची क्वांटिटी कमी ठेवायची आहे. त्याचसोबत ते तेल जे आहे ते थोडंसं कोमट करून आपल्याला वापरायचं आहे. जर तुमचे केस खूप गळत असतील तर अशा वेळी तुम्ही तुमच्या तेलामध्ये अर्धा चमचा एरंडेल तेल देखील वापरू शकता. म्हणजे सपोज जर तुम्ही नारळाचं तेल वापरणार असाल तर 1 चमचा नारळाच्या तेलासाठी आपण तिथे अर्धा चमचा एरंडेल तेल वापरणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या केसांना लावायचं आहे. याचा मसाज केल्यानंतर तुम्ही तासभर ते ठेवू शकता आणि एक तासानंतर किंवा 1.5 तासानंतर तुम्ही तुमचे केस जे आहेत ते शॅम्पूने व्यवस्थित वॉश करून घेऊ शकता. पावसाळ्यामध्ये तेल जे आहे ते तुम्हाला रात्रभर केसांमध्ये ठेवायचं नाहीये, त्यामुळे तुमच्या केसांमध्ये कोंडा किंवा फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणून शक्यतो 1 ते 2 तास तुम्ही ठेवू शकता. म्हणजे केसांना तुमच्या छान मॉइश्चरसुद्धा मिळेल, कंडिशनरचं काम तुमच्या केसांवर तेल करेल आणि ब्लड सर्क्युलेशनचं काम देखील मसाजमुळं होऊन जाईल. सो या दोन गोष्टी तुम्हाला पावसाळ्यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचसोबत जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या तेलामध्ये एखादी कापराची वडी घालू शकता आणि मग ते तेल कोमट करून ते केसांना लावू शकता, त्यामुळे तुमच्या केसातला कोंडा देखील निघून जाईल. आता नंबर 3ची जी टीप आहे ती आहे केसांना कोरडं करण्याबाबत. आता पावसाळ्यामध्ये जर तुम्ही केस धुतले तर ते पटकन वाळत नाहीत. बरेचदा आपल्याला बाहेर जायचं असतं तर अशा वेळी आपण केस मोकळे सोडून बाहेर जाऊ शकत नाही किंवा गृहिणी असतील तर त्यांना घरातली कामं करायची असतील तर ते आपले केस मोकळे ठेवू शकत नाही आणि कामं करू शकत नाही. तर मग अशा वेळी ते केस बांधले जातात आणि ओले केस जर तुम्ही बांधले तर त्याच्यामध्ये फंगल dandruff इश्यू तर होतोच, पण त्याचसोबत तुमचे केस जे आहेत ते ओले असल्यामुळे त्यांची मुळं जी आहेत ती नाजूक असतात आणि मग त्यावेळी ते केस तुटण्याचं प्रमाण जे आहे ते वाढू शकतं आणि केस गळायला लागतात. त्यामुळे आपल्याला केस जे आहेत ते कोरडं करणं गरजेचं आहे. तर मग अशा वेळी केस कोरडे नेमके कसे करायचे, तर अशा वेळी आपण केसांना कोरडं करण्यासाठी hair ड्रायर जे असतात ते वापरू शकतो. आता तुम्ही म्हणाल की hair ड्रायरने तर केस खराब होतात, तर असं नाही आहे. कुठलीही वस्तू जर आपण कधी वापरायची आणि कशी वापरायची ह्याची जर व्यवस्थित माहिती घेतली ना तर त्या गोष्टीचा आपल्याला त्रास होत नाही. आता तुम्हाला hair ड्रायर वापरताना प्रोफेशनल जे मोठे मोठे ड्रायर असतात ते वापरायचे नाही आहेत, तर असे पर्सनल यूजसाठी मिळतात छोटेसे ड्रायर, तर ते तुम्हाला वापरायचे आहेत केसांना. ह्याचं व्हॅट जे असतं ते खूप जास्त नसते, पॉवर खूप जास्त नसते, याची हीट जे आहे ते खूप जास्त नसते, त्यामुळे तुमच्या केसांना फार इजा होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये सेटिंग्स असतात, तर 1, 2, 3, तर जी लो सेटिंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे केस जे आहेत ते ड्राय करायचे. त्याचसोबत तुम्हाला ड्रायर वापरताना तो खूप जवळ वापरायचा नाही आहे, केसांच्या लांब वापरायचा आहे आणि तो कंटिन्यू मूव्ह करायचा आहे तुमच्या केसांवर. एका जागी जर तुम्ही स्थिर ठेवलं तर तिथे तुमच्या केसांच्या मुळांना हीट लागून ते केस जे आहेत ते तुमचे डॅमेज होऊ शकतात, मुळं जी आहेत ती डॅमेज होऊ शकतात. त्यामुळं हा ड्रायर वापरताना तुम्हाला थोडा लांबून वापरायचा आहे, त्याचसोबत तो मूव्ह करायचा आहे, हलवायचा आहे सतत आणि एक 4 ते 5 मिनिटात तुम्हाला आतली जी मुळं आहेत केसांची ती पूर्ण ड्राय होऊन जातात आणि तुमच्या केसांना कुठलंही नुकसान देखील होत नाही. आता इतर वेळी जर विचाराल तर मी ड्रायर वापरू नका असंच तुम्हाला सजेस्ट करेल, पण जेव्हा आपल्याला अशा काही गोष्टी असतील म्हणजे पावसाळ्यामध्ये स्पेशली तुम्ही ड्रायर वापरू शकता.
ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने, आणि मग तुम्हाला त्या ड्रायरचा काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. त्याचसोबत जेव्हा तुम्ही पावसातून भिजून याल आणि त्यावेळी तुमचे जर केस ओले असतील तर अशावेळी देखील ते तुम्ही ड्रायरनी किंवा टॉवेलनी व्यवस्थित कोरडे करणं गरजेचं आहे. नंबर 4ची जी टीप आहे ती आहे तुम्ही पावसाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हेअर स्प्रे, हेअर सिरम किंवा हेअर जेल हे वापरायचे नाही आहेत. कारण जर तुम्ही पावसाळ्यामध्ये हेअर स्प्रे वगैरे वापरले तर तुमचे केस जे आहेत ते 1-2 दिवसातच खूप चिवट चिकट दिसतात आणि मग ते तुम्हाला वारंवार धुवावे लागतात. त्याचसोबत पावसाळ्यात खूप डीप कंडिशनर करणारे हेअर मास्क तुम्ही वापरू नका, हेअर कंडिशनर असे वापरू नका. त्यामुळे तुमचे केस जे आहेत ते लवकर लवकर तेलकट चिवट होतील आणि तिथे hair fall होईल आणि तुम्हाला वारंवार केस तुमचे धुवावे लागतील. आता नंबर 5 म्हणजे केस विंचरण्याबाबत. पावसाळ्यात बरेचदा आपले केस जे आहेत ते ओले असतात, म्हणजे आपण पावसात भिजतो किंवा हेअर वॉश केल्यानंतर ते पटकन सुकत नाही आणि अशा वेळी आपण ते केस न वाळताच तसेच विंचरायला घेतो आणि मग तिथे केस प्रचंड प्रमाणात गळू शकतात. म्हणून हे लक्षात ठेवायचं आहे की आपण आपले केस जे आहेत ते पूर्ण कोरडे करायचे आहेत आणि त्यानंतरच त्यातला गुंता असेल किंवा केस विंचरायचे आहेत. ओके, आता नंबर 6 जी आहे ती म्हणजे पाणी पिण्याबाबत. आता पावसाळ्यात वातावरण जे असतं ते थंड असतं, त्यामुळे ऑब्व्हियसली आपण पाणी खूप कमी पितो आणि आपल्याला असं वाटतं की पाणी पिण्याची फार गरज नाही आहे. तर असं करायचं नाही आहे, आपल्याला पाणी हे भरपूर प्यायचंच आहे. कारण जरी वातावरणात किती गारठा असला, सगळीकडे पाणी असलं तरी आपली बॉडी तितकी हायड्रेट राहत नाही. पाणी पिणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पाणी पिलं नाही तर तुमचे केस जे आहेत तिथे डिहायड्रेट होतात आणि ते कोरडे होऊन तुटायला लागतात. त्याच्यामुळे पाणी जर तुम्ही पिलं नाही तर तुमच्या केसांच्या समस्या वाढतात, त्याचसोबत तुमच्या आरोग्याच्या अनेक समस्या वाढू शकतात. त्यामुळे तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे.
तर नंबर.
नंबर 7ची जी टीप आहे ती आहे आहार. आता तुम्हाला माहितीच आहे की पावसाळ्यामध्ये आपली जी जठर अग्नी असते ती मंद झालेली असते, म्हणजे आपली पचन संस्था जी आहे ती फारशी कार्यरत नसते आणि अशा वेळी जर आपण खूप जास्त हेवी वस्तू खाल्ल्या किंवा फास्ट फूड खाल्लं, बाहेरच्या गोष्टी खाल्ल्या, तेलकट मसालेदार पदार्थ खूप जास्त प्रमाणात खाल्ले तर ते आपल्याला व्यवस्थित पचत नाहीत आणि जर ते पचले नाहीत तर आपलं पोट साफ होत नाही व्यवस्थित आणि जर आपलं पोट व्यवस्थित साफ झालं नाही तर त्याचा जो असर आहे तो आपल्या त्वचेवर आणि आपल्या केसांवर देखील खूप होतो. जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुमची केस गळण्याची जी समस्या आहे ती आणखीन वाढू शकते. म्हणून तुम्हाला पावसाळ्यामध्ये जो तुमचा आहार आहे तो खूप हलका फुलका ठेवायचा आहे. तुमच्या आहारामध्ये तुम्हाला फळं, भाज्या आणि हलके फुलके पदार्थ जे आहेत ते समाविष्ट करायचे आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.